येथे उपस्थित समस्त बौद्ध बांधवांना व भगिनींना माझा जय भीम, नमो बुद्धाय. मी Archana Rajeshwar Rangari, Carmel Academy C I S C येथे शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. भारतीय बौद्ध महासभा चंद्रपूर येथे माझी महिला अध्यक्ष म्हणून माजी महिला अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. अनेक साहित्य संमेलनांमध्ये कवयित्री म्हणून कवितांचे सादरीकरण व पुरस्कार प्राप्त. आपले प्रेम, स्नेह व आशिष यामुळेच कदाचित मी हा टप्पा गाठू शकले. आज लॉर्ड बुद्धा चॅनलची मी ऋणी आहे की माझ्या बौद्ध उपासक व उपासिका तसेच बौद्ध धम्माचे अनुयायी आणि डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांसारख्या महामानवांचे पदकमलाने पावन झालेली ही चंद्रपूर नगरीची भूमी, ज्यावर माझा जन्म झाला आणि तिथेच मला बोलण्याचे अहोभाग्य मिळाले. आजचा आपला विषय अत्यंत अर्थपूर्ण, प्रेरणादायी आणि परिवर्तनकारी आहे. धम्मदीक्षेनंतर शैक्षणिक आणि सांस्कृतिक परिवर्तन हा विषय केवळ एका ऐतिहासिक घटनेशी निगडीत नाही, तर तो मानवजातीच्या उन्नतीचा आणि नवजीवनाच्या पुनर्जन्माचा जिवंत पुरावा आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन नागपूर व सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन चंद्रपूर येथील हा दिवस भारतीय इतिहासातील सुवर्णदिन ठरला. नागपूर व चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. ही घटना केवळ धर्मी धर्मपरिवर्तन नव्हती, तर ती होती मानवी विचारांची क्रांती, स्वाभिमानाचा पुनर्जन्म आणि अंधश्रद्धा, जातीभेद, अन्याय व असमानतेविरुद्धची बौद्धिक क्रांती. बाबासाहेबांनी जेव्हा बुद्धांच्या तीन रत्नरूपी तत्वांचा म्हणजेच करुणा, प्रज्ञा आणि समता याचा अंगीकार केला, स्वीकार केला, तेव्हा त्यांनी भारतातील शतकानुशतकांच्या विषमतेला उत्तर दिले. विवेक, समता आणि मानवतेच्या प्रकाशाने शतकानुशतकाचं ज्यांच्या अंगावर अस्पृश्यतेची चिरफाड झाली, शतकानुशतकं ज्यांच्या अंगावर अस्पृश्यतेची चिरफाड झाली, तेच लोक आज समतेचे प्रतीक बनले, तेच लोक आज समतेचे प्रतीक बनले आहेत. धम्माच्या प्रज्ञेने समाजातील अंधार वितळला, धम्माच्या प्रज्ञेने समाजातील अंधार वितळला, करुणेच्या प्रवाहाने वैर, द्वेष व जातींच्या भिंती कोसळल्या. करुणेच्या प्रवाहाने वैर, द्वेष व जातीच्या भिंती कोसळल्या. सामाजिक परिवर्तनाबद्दल बोलायचं तर धम्मदीक्षेनंतर भारतीय समाजाच्या मनोभूमीवर अमूलाग्र परिवर्तन झाले. जातीभेद, अस्पृश्यता, सामाजिक बहिष्कार या विषारी प्रथांचा अंत झाला आणि मानवतेचा व समानतेचा प्रकाश फुलला.
पूर्वी शूद्र, अस्पृश्य, अवर्ण म्हणून तिरस्कृत लोकांमध्ये मीही माणूस आहे, मीही माणूस आहे असा आत्मसन्मान निर्माण झाला. ही होती मानवमुक्तीची सुरुवात. धम्माच्या शिकवणीने समाजात बंधुता, करुणा, सहिष्णुता आणि परस्पर आदर ही भावना दृढ झाली. समाजातील दुर्बल घटकांनी संघटित होऊन सामाजिक न्यायासाठी एकत्र येण्याची प्रेरणा घेतली. स्त्रियांच्या हक्कांची जाणीव वाढली. महिलांना समानतेचा सन्मान मिळाला. जाती निर्मूलन, विवेकाधिष्ठित जीवन आणि मानवतेचा आधार मानवतेचा आदर या संकल्पनांनी भारतीय समाजाला नवीन दिशा दिली. तू दैवाचं खेळणं नाहीस, तूच स्वप्नाचं नशीब आहेस. तू दैवाचं खेळणं नाहीस, तूच स्वतःचं नशीब आहेस. आजच्या सामाजिक स्थितीवर बोलताना माझं कवयित्री मन म्हणतं की कपटनीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहेत, कपटनीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहेत, म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे, म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. जे विसरले बुद्धाला, जे विसरले बुद्धाला ते आपापसात भांडत आहेत. जे नमले बुद्धचरणी ते आज सुखात नांदत आहेत, ते आज सुखात नांदत आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक परिवर्तनासंबंधी बोलताना धम्मदीक्षा ही शिक्षण क्रांतीची जननी ठरली. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हेच सर्वात शक्तिशाली अस्त्र आहे ज्याने गुलामीची साखळी तोडता येते. धम्मदीक्षेनंतर समाजाने शिक्षणाला केवळ रोजगाराचे साधन न मानता ते मुक्तीचे माध्यम म्हणून स्वीकारले. शाळा, वसतिगृहे, वाचनालये, शिक्षण संस्था या सर्वांची उभारणी समाजाने स्वतःच्या प्रयत्नातून केली. अनेक गरीब कुटुंबातील मुले मुली शिक्षणाच्या माध्यमातून अधिकारी, शिक्षक, डॉक्टर, अभियंते, विचारवंत म्हणून समाजात उभी राहिली. महिला शिक्षणाला शिक्षणालाही नवे स्थान मिळाले. पूर्वी घराच्या चार भिंतीमध्ये सीमित असलेली स्त्री आता शिक्षणाच्या प्रकाशात समाजातील सर्व क्षेत्रात कार्यरत झाली. शिक्षणामुळे समाजात विचारशक्ती, विवेक आणि स्वाभिमान निर्माण झाला आणि हीच होती धम्मदीक्षेची खरी फलश्रुती आणि हीच होती धम्मदीक्षेची खरी फलश्रुती. तेव्हा मुलींना सांगते की मुलींनो, जगायचे असेल तर असे जगा, मुलींनो जगायचे असेल तर असे जगा की आई बापाला पण वाटले पाहिजे की शेळपटाचं पिल्लू नाही तर वाघीण पाडली आहे, तर वाघीण पाडली आहे. सांस्कृतिक परिवर्तनाबद्दल बोलताना धम्मदीक्षेनंतर समाजाने विवेकाधिष्ठित संस्कृतीचा स्वीकार केला. अंधश्रद्धा, कर्मकांड देवदेवतांची भीती, बलिदान अशा अवैज्ञानिक प्रथांचा त्याग झाला. त्याऐवजी करुणा, नैतिकता आणि प्रज्ञा या तीन रत्नांवर आधारित जीवनमूल्यांचा स्वीकार झाला. साहित्य, संगीत, नाट्य, चित्रकला, लोककला या सर्व क्षेत्रांमध्ये बौद्ध विचारांचे प्रतिबिंब दिसू लागले. बौद्ध धम्माचा अहिंसा आणि समता या संदेशाने सांस्कृतिक अभिव्यक्तीला मानवतेचा नवा चेहरा दिला. जय भीम गीत, बुद्धवंदना, समतेचा नाद, बुद्ध भीम गीते ही गीते केवळ सुरेलच नव्हेत, तर त्यांनी सामाजिक चेतनेचा जागर पेटविला. या परिवर्तनामुळे समाजाने भक्तीऐवजी बुद्धी, भयाऐवजी विवेक आणि अंधश्रद्धेऐवजी विज्ञान याचा मार्ग स्वीकारला. तेव्हा एवढेच म्हणावेसे वाटते की कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखविली, कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखविली, जातीयवादाला टक्कर देऊन चवदार ओंजळ भरून दाखविली, जातीयवादाला टक्कर देऊन चवदार ओंजळ भरून दाखविली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली, पाण्यालाच आग लावली. आधुनिक काळात धम्मदीक्षेचा संदेश तेवढाच महत्त्वाचा आहे. जातीय विद्वेष, विषमता, अन्याय आणि हिंसा आजही समाजात अस्तित्वात आहेत. अशा परिस्थितीत धम्म, बुद्ध आणि आंबेडकरी विचार हीच खरी दिशा देतात. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, मी बुद्धाचा स्वीकार केला कारण बुद्धांनी सांगितलं की विचाराने, विवेकाने आणि अनुभवाने सत्य ओळखा. मी बुद्धाचा स्वीकार केला कारण मला बुद्धांनी सांगितलं की विचाराने, विवेकाने आणि अनुभवाने सत्य ओळखा. हा विचार आजच्या पिढीने आत्मसात केला तर समाज अधिक न्याय, समतामूलक आणि सुसंस्कृत बनेल. बौद्ध धम्म आणि संघ ही तीन त्रिरत्न म्हणजे मानवी विकासाची त्रिसूत्री आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या भूमीत हे त्रिरत्न रुजले आणि फुलले, कारण येथे समतेचा, बंधुत्वाचा आणि ज्ञानाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीमुळे पोहोचला. ज्या समाजाला शतकानुशतके अन्याय, अस्पृश्यता आणि अंधश्रद्धेच्या बेड्यात जखडले गेले होते, त्या समाजाला या त्रिरत्नांनी नवी चेतना दिली. धम्मदीक्षेनंतर चंद्रपूरच्या समाज जीवनात प्रचंड बदल झाला. पूर्वी जिथे जातीवादाचे विष पसरले होते, तिथे आता समतेची भावना रुजायला लागली होती. लोकांनी बुद्धाचा अतदीप भव म्हणजेच स्वतःचा दीप बना या संदेशाचा अर्थ उमगवून घेतला. यामुळे लोक स्वतः शिक्षणाच्या मार्गावर आले. बालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी ज्ञानाचा दीप हाती घेतला. स्त्रियांना मान मिळाला. समाजात परस्पर आदर निर्माण झाला.
धम्माने लोकांना श्रमाचे महत्त्व शिकवले. दया, करुणा आणि प्रज्ञा यांच्या आधाराने माणसाने केवळ स्वतः नव्हे तर समाजाच्या हितासाठी जगावे हे शिकवले. यामुळे चंद्रपूरचा समाज आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी तर नैतिकदृष्ट्या दृढ बनला. दारिद्र्याऐवजी परिश्रम, द्वेषाऐवजी मैत्री आणि अंधश्रद्धेऐवजी विवेक हीच धम्माची खरी देणगी ठरली. तेव्हा बंधूंनो आणि भगिनींनो, धम्मदीक्षा म्हणजे केवळ धर्म बदलणे नव्हे. तेव्हा माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, धम्मदीक्षा म्हणजे केवळ धर्म बदलणे नव्हे तर मानसिक, नैतिक आणि बौद्धिक पुनर्जन्म होय. तर तो मानसिक, नैतिक आणि बौद्धिक पुनर्जन्म होय. ती धम्मदीक्षा होती, मानवतेचा विजय होता, स्वाभिमानाचा जागर होता आणि नवसंस्कृतीचा आरंभ होता. तेव्हा आपल्यावर ही जबाबदारी आहे की या परिवर्तनाचा प्रकाश पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवावा. समानता, विवेक आणि करुणा या त्रिरत्नांच्या मार्गाने पोहोचवावा. तेवढ्या वेळा तेव्हा एवढेच म्हणावे वाटते की आम्ही भीक मागणारे नाहीत. तेव्हा एवढेच म्हणावे वाटते की आम्ही भीक मागणारे नाहीत, विचार देणारे आहोत. आम्ही भीक मागणारे नाहीत, विचार देणारे आहोत. दास नव्हे, निर्माते आहोत. अंधश्रद्धाळू नव्हे, जागृत मानव आहोत. ज्या महामानवाने इतका सुंदर धम्म दिला, जगण्याला अर्थ दिला, त्या महामानवाच्या चरणी शब्दसुमन अर्पण करते आणि माझे दोन शब्द इथेच थांबवते. हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले पण प्रकाशाचा अर्थ कळला नव्हता. हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले पण प्रकाशाचा अर्थ कळला नव्हता. जर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जन्मालाच आले नसते तर जगण्याचा अर्थ आजही कळला नसता, आजही कळला नसता. जय भीम, नमो बुद्धाय.